या उद्देशाने या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोन कार्यशाळा आयोजित केलेल्या आहेत. एक कार्यशाळा ह्या चार डिव्हिजनची या ठिकाणी सर्व पोलीस पाटलांची कार्यशाळा ही मालेगावमध्ये होणार आहे. आपणा सर्वांना सकाळपासून सुरू असणाऱ्या या कार्यशाळेमध्ये सर्व कायद्याविषयी, आपल्या उद्देशाविषयी, आपण पोलीस पाटील म्हणून काय अपेक्षित आहे याविषयी सर्व गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मी ते पुन्हा सांगणार नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की गाव पातळीवर गावातल्या प्रत्येक व्यक्तीशी आम्ही समन्वय ठेवण्याचा प्रयत्न करतो आहोत, परंतु तुम्ही त्याचे प्रमुख आहात. गावात तुमचा जन्म झालेला आहे, गावातल्या इन्स अँड आउट सर्व गोष्टी तुम्हाला माहीत आहेत. ज्या गोष्टी भविष्यात घडणार आहेत आणि त्याच्यामुळे कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार आहे, त्या गोष्टी घडण्यापूर्वी आमच्यापर्यंत येणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या घटनेमधले खरं सत्य हे आमच्यापर्यंत येणं आवश्यक आहे. आवश्यक असणारे साक्षीदार, आवश्यक असणारे पंच ही योग्य पंच निवडण्याची कामगिरी ही तुम्हाला करावं लागणार आहे. गुन्हेगार हा त्याच्या शेवटच्या डेस्टिनेशनला म्हणजे शिक्षा लागण्यापर्यंत ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्याच्यामध्ये तुम्ही आणि आम्ही एकत्रितपणे असेल तर निश्चितपणे आपल्या गावामधली गुन्हेगारी थांबेल. गावामध्ये येणारे नवीन लोक, नवीन फिरस्ता, नवीन गोष्टी या सर्वाबाबत आपल्याकडे सात रजिस्टर आहेत, तसे बारा रजिस्टर आहेत, परंतु सात रजिस्टर हे आपल्याला मेंटेन करायचे आहेत. या सर्व गोष्टी मेंटेन केल्या तर गावाचा आरसा ह्या रजिस्टरच्या रूपाने आम्हाला पाहता येईल आणि गावामध्ये कुठलीही घटना हे घडणं शक्य होणार नाही. कारण आपण बघितलं असेल की आपण सर्वत्र सी सी टी व्हीचं जाळं तयार करतो आहोत. C C T V mapping सध्या सुरू आहे आणि या माध्यमातून संपूर्ण जिल्हा सी सी टी व्हीच्या सर्वेलन्स खाली आणतो आहोत. याच्याबरोबरच जनसंवाद अभियान हे जिल्ह्यामध्ये सुरू केलेलं आहे आणि जिल्ह्यामधल्या प्रत्येक गावामध्ये एक अंमलदार हा एक गाव एक अंमलदार ह्या मोहिमेअंतर्गत तुमच्याबरोबर समन्वय ठेवण्यासाठी दिलेला आहे. या अंमलदारांनी प्रत्येक गावाचे व्हॉट्सअप ग्रुप केलेले आहेत. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रत्येक गावातील महिला, मुलं, मुली आणि वयोवृद्ध सर्व क्षेत्रातील लोक, राजकीय क्षेत्रातील लोक असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील, या सर्व क्षेत्रातील लोकांना, चांगल्या लोकांना त्याच्यामध्ये समावेश होणं अत्यंत आवश्यक आहे. साधारणतः दोनशे ते पाचशे लोकांचा समावेश या व्हॉट्सअप ग्रुपवर असावा. या व्हॉट्सअप ग्रुपवर कुठलाही राजकीय मेसेज न करता गावाच्या शांतता व सुव्यवस्थेसाठी आणि त्या ठिकाणचा गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपल्याला सातत्याने इन्फॉर्मेटिव्ह मेसेज त्याच्यावर टाकायचे आहेत. ते मेसेज टाकताना सायबर संदर्भातील असतील, रस्ते सुरक्षा संदर्भातले असतील, महिला व मुलींच्या छेडछाडी संदर्भातले असतील किंवा इतर महत्त्वाचे मेसेज ज्यामध्ये ड्रग्ज आणि व्यसनापासून दूर राहण्यासंदर्भातले महत्त्वाचे मेसेज याच्यावर आदानप्रदान केले जाईल. आपल्या गावातील चोरीमिरी झाली असेल, मिसिंग झाले असेल, गुन्हेगाराचा काही चेहरा आपल्याकडे आला असेल, त्याची माहिती पूर्ण जिल्ह्यामध्ये पसरण्यासाठी हे जनसंवादचे ग्रुप तयार केलेले आहेत आणि साधारणतः पाच ते आठ लाख लोकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनसंवाद ग्रुपवर जोडण्यात आलेलं आहे.
भविष्यामध्ये याची संख्या वाढवण्याचा संकल्प आहे. तुमच्या सहकार्याशिवाय ते शक्य नाही. त्यामुळे आपण या जनसंवाद ग्रुपवर मॅक्झिमम लोकांना आणि चांगल्या लोकांना समावेश करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ह्या जिल्ह्यामध्ये साधारणतः दहा लाख लोक जर व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याशी जोडले गेले तर त्यांना दैनंदिन कामामध्ये ज्या ज्या अडचणी येत आहेत, पोलीस स्टेशनच्या कोणत्याही अडचणी असतील किंवा गाव पातळीवर त्यांना काही इन्फॉर्मेशन शेअर करायची असेल, ती सगळी माहिती ह्या ग्रुपच्या माध्यमातून आमच्यापर्यंत सहजपणे पोचू शकते. आणि आमची कुठलीही मेसेजेस असतील, रुमर्स पसरत असतील, ते दूर करण्यासाठी आम्हाला जर एखादा मेसेज द्यायचा असेल तर आमचा मेसेज या दहा लाख लोकांपर्यंत सहजपणे पोहोचेल. आणि हे लोक गावामधले मुख्य लोक असल्यामुळे इतर लोकांना त्यांच्याकडून सहजपणे माहिती जाईल आणि जेणेकरून तीस ते चाळीस लाख लोकांपर्यंत आमची माहिती सहजपणे एका क्लिकवर पोहोचावी, हा उद्देश ह्या जनसंवाद ग्रुपच्या माध्यमातून आहे. मी मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु माननीय आय जी साहेब आणि इतर सर्व हे आपल्याला सातत्याने या बाबतीमध्ये मार्गदर्शन इथं आल्यानंतर करणार आहेत. त्यांचेही या बाबतीमधला अनुभव दांडगा आहे. सर्व जिल्ह्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेलं आहे. आपल्याकडे काही ठिकाणी चोरीमारी, घरफोडी अशा घटना घडतात. अशा घटना घडताना त्या गावामध्ये बऱ्याचदा खूप मोठ्या प्रमाणात दहशत पसरते. आता तुम्ही बघितलं असेल की सायखेड्याच्या भागामध्ये, सिन्नरच्या भागामध्ये किंवा इतर निफाडच्या भागामध्ये काही ठिकाणी चोऱ्यामाऱ्या झाल्या, घरफोड्या झाल्या, त्याच्यामध्ये मारा मारापिटी झाली होती. त्याच गावातील काही लोकांनी तिथलीच गावाची घराची रेकी करून त्याच लोकांच्या घरी जाऊन जेवण केलं आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जाऊन घरफोडी केली. अशी परिस्थिती असताना आपल्याकडे किमान असे फिरस्ती लोक कोण आहेत की ज्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटचं, स्टेट गव्हर्नमेंटची मोठी मोठी कामं चालू आहेत, त्याच्यामध्ये काम करणारे बाहेरच्या जिल्ह्यातील, बाहेरच्या राज्यातील लोक येऊन राहिलेले आहेत. अशा लोकांचं व्हेरिफिकेशन कोणी केलेलं आहे, अशा लोकांचे ठेकेदार कोण आहेत, त्यांचे डिटेल्स काय आहेत, त्यांचे आधार कार्ड आहेत का, त्यांचे कोण असे साक्षीदार आहेत की जे त्यांची जबाबदारी घेऊ शकतात, या सगळ्या बाबी आम्ही पोलीस स्टेशनला करायला सांगितलेल्या आहेत. पण पोलीस स्टेशन हे तुमच्याशिवाय करू शकणार नाही. तुम्हाला त्यामध्ये सहकार्य करणं अपेक्षित आहे. अशी लोकं जे तुम्हाला वाटतं की संशयास्पद आहेत, अशा लोकांची माहिती तात्काळ बीट अंमलदार किंवा जनसंवाद अभियानचे जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत तात्काळ पोहोचवणं हे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला निश्चितपणे ह्या लोकांच्या बिमोड करता येऊ शकतो, गुन्हेगारी कमी करण्यामध्ये मदत होऊ शकते. मी माननीय आय जी सरांचं स्वागत करतो. अशा भावनेसह मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आताच माननीय I G P so Shriyut Karale सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सरांनी सुद्धा अतिशय व्यस्त शेड्यूलमधून या कार्यक्रमासाठी आपणास वेळ दिलेला आहे. तर मी माननीय सरांचा सत्कार माननीय एस पी सर श्रीयुत पाटील सर करतील अशी मी सरांना विनंती करतोय आणि सरांनी तो सत्कार स्वीकारावा.
वाजेपासून तर दीड वाजेपर्यंत आपण यांना कार्यशाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. Nashik जिल्ह्यातील चार डिव्हिजनचे स- पोलीस पाटील आपण या ठिकाणी बोलवले होते. सर, हा प- कार्यक्रम चालू आहे. तर यानंतर मी सरांना विनंती करतो, माननीय I G P सरांना, की सर आपण या सर्व या ठिकाणी उपस्थित पोलीस पाटील बंधू भगिनींना आपणही मार्गदर्शन करावं अशी मी आपणास विनंती करतो सर.
इतर सर्व पोलीस दलातील अधिकारी बंधू भगिनी आणि पोलीस दलाशी निगडीतच आणि गाव पातळीवर आमचं काम सोपं करणारे, सुलभ करणारे पोलीस पाटील बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. एस पी साहेबांनी आगामी तालुका या अनुषंगानं पुन्हा एकदा आपला आपल्या कर्तव्याची उजळणी होण्यासाठी, तुमच्या आमच्यामधलं समन्वय साधण्यासाठी म्हणून ही कार्यशाळा किंवा हा एक सुसंवाद आयोजित केला आहे. त्याकरता ते पंचवीस वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्षापासून पोलीस पाटील आहेत असं कोणी आहे का? अरे वा, भरपूर आहे. Nashik पाटलांचा जिल्हा दिसतोय. ठीक आहे. आणि पाच वर्षापेक्षा कमी पोलीस पाटील म्हणून कर्तव्य करत असणारे असे काही आहेत का? ठीक आहे. मित्रांनो, आता जे जुने पोलीस पाटील बांधवांनी हात वर केला ते आपल्याला सांगू शकतील, विशेषतः नवीन आमच्या पोलीस पाटील बांधवांना. पंचवीस वर्षापूर्वी आपलं काम करणं पोलीस पाटील म्हणून खूप सोपं होतं. पोलीस या पदाचा म्हणजे पोलीस या शब्दाचा आणि पोलीस पाटील या शब्दाचा एक वेगळा दबदबा गावामध्ये होता. गावातली माहिती सगळ्यात अगोदर पोलीस पाटलाला मिळायची आणि पोलीस पाटलामार्फतच पोलीस स्टेशनला मिळायची. परंतु आता सोशल मीडिया, मोबाईल, फास्ट कम्युनिकेशनमुळे सर्व गोष्टी कदाचित तुम्हाला आणि आम्हाला कळण्याच्या आधी नको त्या लोकांनाही कळतात. बरोबर आहे ना? त्यामुळं आपलं काम जास्त जागरूक राहण्याचं पण आहे. आपल्याला मानधन किती मिळतं कोणी सांगू शकेल?
पंधरा हजार एक वर्ष हजार.
पंधरा. पूर्वी किती मिळायचं?
तीनशे रुपयापासून सुरुवात.
कारण त्या काळापासून मी नोकरी करतोय, त्यामुळे मला माहिती आहे की तीनशे रुपये, बाराशे रुपये वगैरे होतं.
तीनशे, पाचशे, आठशे, तीन हजार, पाच.
बरोबर, तीनशे पाचशे पासून सुरुवात होती.
दुसरं, मला आपल्या म्हणजे बाकी तर कर्तव्याचे आपल्याला माहिती आहे, आपण अनेक वर्षापासून काम करता, आता एस पी साहेबांनी आणि बाकीच्यांनी आपलं मार्गदर्शन केलं असेल, फक्त आपल्या पदाचं एक महात्म्य मी आपल्याला सांगू इच्छितो. पोलीस पाटील हा जो शब्द आहे ना, त्या दोन शब्द आहेत, पोलीस आणि पाटील. म्हणजे तुम्ही अर्धे पोलीस आहात आणि अर्धे गावचे पाटील पण आहात. त्यामुळे तुम्ही आमच्या आणि गावकऱ्यांचा मधला दुवा आहात. त्यामुळे आपण पोलिसाचे काम केलं पाहिजे. वेळ आली तर गावचा प्रमुखानं, जसं गावचा मुखिया किंवा प्रमुखानं जसं थोडंसं आपल्या अधिकारामध्ये काही गोष्टी वडीलकीच्या नात्यानं सांगणं, थोडंसं गोड बोलून थोडंसं दम देऊन सांगणे अपेक्षित आहे. पोलीस स्टेशनचा स्टाफ तिथं पोहोचेपर्यंत ती खिंड लढवणं बाजीप्रभूसारखी, पण ती परिस्थिती तुमच्या ताब्यात राहील, तुमच्या कंट्रोलमध्ये राहील, ही काळजी घेणं पण आपलं कर्तव्य आहेच. बाकीचे कर्तव्य कायदेशीर काय आहेत, पुस्तकात काय आहेत ते मी सांगत नाही, परंतु पोलीस पाटील शब्दातच पोलीस पण आहे आणि पाटील पण आहे. त्यामुळे आपण ह्या पदाला न्याय द्यावा अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. पूर्वीच्या काळात वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या त्याच घरातला पाटील असायचा, पोलीस पाटील. म्हणजे तो कोणत्या जाती धर्माचा असा संबंध नव्हता, फक्त तो पोलीस पाटील ज्या घरात ते यायचं, कारण त्याप्रमाणे एक एकेकाळी तो ठसा आणि तो एक वचक होता. तो तसाच वचक आपणही क्रिएट करावा आणि कोणा कुठलाही आपल्या पद तर मिळतं, निवडी निवडणुकी निवडीच्या मार्फत पद मिळतं, परंतु त्याचं चीज करणं हे आपल्या हातात आहे. ते आपण आपल्या गावामध्ये आपण करावं, आपल्या गावातली एकी. कारण शेवटी काय आहे की काही जरी झालं तरी शेवटी गाव हे आपलं मूळ आहे. भारत आपल्या भारताच्या समाजाचं मूळ हे गाव आहे. गाव चांगलं राहिलं तर गावाची प्रगती होईल, गावाची प्रगती झाली तर तालुक्याची, जिल्ह्याची आणि पर्यायाने समाजाची, तुमची, आमची, देशाची प्रगती होणार आहे. त्यामुळे आपलं गाव हे निरोगी राहील. निरोगी म्हणजे कोणताही गुन्हा, गुन्हेगारी वृत्ती, विनाकारण जे काही विष पसरवण्याचा आजकाल प्रयत्न होतात ते आपल्या गावात किंवा राहणार नाही, ह्याचा तुम्ही प्रयत्न करा. आम्हाला साध्य असे का मला ही आपली विनंती आहे. दुसरं, आपल्याला मानधनाचं मी आता मगाशी विचारलं, मानधनचा अर्थ कोण सांगेल का? मानधन आणि पगारमध्ये फरक काय?
मानाचं धन, मानाचं.
मानधनामध्ये आधी मान आहे आणि मग धन आहे. त्यामुळे तुम्ही मानाचा विचार करा. गावामध्ये बाकी हजार लोकसंख्या असेल, बारा हजार असेल, दहा हजार असेल, दोन हजार असेल, वाडी असेल, पण पोलीस पाटील म्हणजे की पहिला मान तुम्हाला आहे. त्यामुळे हे मान आहे आणि मानाच्या अनुषंगाने आलेलं धन आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा विचार करू नका.
पोलीस पण आहात म्हटलं तर नागरिक पण आहात आणि म्हणून तुमची जबाबदारी जास्त पडते. विशेषतः आगामी सण, आगामी निवडणुका आणि सध्या जे दुर्दैवानं विनाकारण काही अपप्रवृत्ती वाढल्या आहेत, सोशल मीडिया नावाचा एक महाभयानक राक्षस आपल्यामध्ये आता आजकाल आला आहे. कोणी कुठंतरी कुठंतरी बसतं, काहीतरी लिहितं आणि काहीतरी पोस्ट करतं आणि विनाकारण आपल्या गावचं वातावरण खराब होतं. माझी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की बाकी कुठेही काही होऊ दे किंवा माझं गाव, माझ्या गावात काय होणार नाही एवढी जर का आपण काळजी घेतलात. सुदैवानं इथं मोठ्या प्रमाणात भगिनीसुद्धा आहेत, पोलीस पाटील आहेत. तुम्ही पण थोडंसं पाटलिनीचा धाक ठेवला पाहिजे. तुम्ही पण जे कोण चुकेल गावामधलं त्याचं कान धरलं पाहिजे. समजा ऐकणार ऐकण्यातला नसेल तर कृपा करून आजकाल मोबाईलमुळे इतकं सोपं झालं की तुम्ही माहिती आम्हाला देऊ शकता. तुम्हाला पूर्वी पूर्वीच्या काळात जुने पोलीस पाटील देण्यासाठी तुम्हाला पोलीस स्टेशन यायला लागायचं किंवा गावात फोन नव्हता किंवा फोन करायला गेले की समजायचं की कुणीतरी माहिती कुणी दिली. आजकाल मोबाईल सगळ्यांच्याकडे आहेत, त्यामुळे आपण घरात बसून सुद्धा तुम्ही माहिती आम्हाला देऊ शकता. तुमच्या बीट अंमलदारांना, तुमच्या पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना, आपले व्हॉट्सअपचे ग्रुप्स पण पोलीस स्टेशन हे असतील, आपण माहिती द्या. आणि आपण सगळ्यात पहिलं करतोय आपण माहिती द्या. आपली माहिती जेवढ्या लवकर आम्हाला मिळेल तेवढ्या लवकर आमचं पोलीस स्टेशनचं तुमचा स्टाफ तिथं लवकर पोचेल आणि ती परिस्थिती हाताळेल जाईल. दुसरं, माहिती पोचू पोचून पोलीस स्टेशनचं स्टाफ तिथे येईपर्यंत ते खिंड लढवायचं काम आपण करावं, तर आपण करतच आहात. आपण अजून चांगल्या रीतीने करा. माझ्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या सर्व सणासाठी, निवडणुकासाठी शुभेच्छा आणि आपण पोलीस पाटील ह्या पदाला आपण न्याय द्याल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय मोलाचं आपणास मार्गदर्शन केलेलं आहे. काही आत्तापर्यंत आपणास एस पी साहेबांनी, आय जी सरांनी आणि आत्ताच्या व्याख्यात्यांनी पोलीस पाटील या शब्दाची फोड, पोलीस पाटील या शब्दाचं महत्त्व आणि पोलीस पाटील या शब्दाचा दरारा या तिन्ही गोष्टी आपणास सांगितलेल्या आहेत. तर या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या पद कायद्यान्वये कसं स्थापन झालं, आपल्या कर्तव्य काय, आपल्या कर्तव्यातील आपले अधिकार काय, आपल्या मर्यादा काय, याही गोष्टी आपणास या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. बऱ्याच दिवसापासनं पोलीस पाटलांचा आणि वरिष्ठांचा एक सुसंवाद व्हावा, तुमच्याही काही समस्या असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात, आमच्या आपल्याकडनं काय अपेक्षा आहे, पोलीस स्टेशनच्या काय अपेक्षा आहेत, पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत, या अपेक्षा पार पाडत असताना ज्या पद्धतीने सरांनी सांगितलं की जनसंवाद आपण जो ग्रुप स्थापन केलेला आहे, तर जेव्हा सम जनसंवादचा ग्रुप स्थापन करून दहा लाख लोक एका मोबाईलच्या ॲपवर, एका ग्रुपवर एका ठिकाणी आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण की बऱ्याच वेळेस आता आपण गावामध्ये वावरत असताना ज्या काही घटना घडतात तर त्या घटनेमध्ये पोलीस पाटलाने जर डोळसपणे त्या घटनेकडे, त्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष दिलं तर ती घटना बऱ्याच अंशी टाळल्या जाऊ शकते किंवा तिचा प्रभाव कमी होऊ शकतो. कारण की कुठल्याही गोष्टीवर जसं आपण म्हणतो की कॅन्सर हा आजार अतिशय भयंकर आहे, पण कॅन्सर हा आजार कितीही भयंकर असला तर तो सुरुवातीला लक्षात आला तर त्यावर खूप सुंदर प्रकारे, चांगल्या प्रकारे उपचार करून माणसाचा जीव वाचला जाऊ शकतो. पोलीस पाटलाकडे शासनाचं एक गाव पातळी गाव पातळीवरचा शेवटचा कामगार म्हणून इतकं बारकाईने लक्ष आहे की आता आपलं मानधनामध्ये जरी बघितलं असेल, आपण सर्व ग्रामीण भागात राहणारे लोक आहोत, ग्रामीण भागामध्ये मजुरीचा दर आज आपण बघतोय, एक सन्मानजनक मानधन, तुम्हाला पगार नाही आहे पण तुम्हाला मान आहे आणि त्या मानाबरोबर एक धन पण मिळालं जातं आहे. या दोन गोष्टींची सांगड आपल्याला या ठिकाणी घातलेली आहे. सरांनी आत्ताच आपल्याला सांगितलं की तुम्हाला पोलीस पण म्हटलं जातं आणि पाटील पण म्हटलं जातं. पाटील की हा शब्द जातीय न राहता पाटील या शब्दाला फार मोठं महत्त्व शिवाजी महाराजांच्या काळापासून तर आजपर्यंत आपल्याला आलेलं आहे. पाटील म्हणजे कोण, तर गाव चालवणारा. ते गावाचे बखिडे, गावाच्या समस्या, गावाच्या पातळीवर नुसत्या नावामध्ये, शब्दामध्ये आणि त्याच्या वागणुकीमध्ये एक